आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सोलापूरच्या बालाजी सरोवर हॉटेलमध्ये भाजप मंडल पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीला पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची उपस्थिती होती. या बैठकीनंतर पत्रकारांनी मंत्रिपदाविषयी गोरे यांना प्रश्न विचारला. त्याला गोरे यांनी जे उत्तर दिलं ते ऐकून सचिन कल्याणशेट्टी यांच्या चेहऱ्यावर देखील हास्य उमटलं. बघा नेमकं काय घडलं.
काय अ, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं, कशा पद्धतीची रणनीती येत्या काळामध्ये असणार आहे?
आता बंद दरवाजाच्या आड बंद दरवाजाच्या आड घेतलेल्या बैठकीची माहिती जर मीडियाला दिली तर कसं होईल? परंतु आज सगळ्या मंडल अध्यक्षांची बैठक झाली. आमचे जिल्हाध्यक्षही या बैठकीला उपस्थित होते आणि आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं आपण रणनीती आखली पाहिजे याच्या संदर्भातली मंडल अध्यक्षांची मतं जाणून घेतली आणि याच्या पलीकडे जाऊन आता जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, एससीओच्या नेमणुका आणि डीपीडीसीच्या निधीच्या वितरणासंदर्भातली चर्चा झाली. येणारी निवडणूक कशा पद्धतीने लढली पाहिजे या संदर्भात आज मतं जाणून घेतलेली आहेत. आता भविष्यात सगळ्या मंडलनिहाय आणि तालुकानिहाय, मतदारसंघनिहाय बैठका घेऊन आपण त्याच्यावरती नियोजन आपण करणार आहोत.
भाऊ, दैनिक सामनामध्ये असं म्हटलं आहे की काही मंत्र्यांचं मंत्रीपद धोक्यात आहे, त्यात तुमचा देखील उल्लेख आहे. कसं पाहताय दैनिक सामनाकडे?
आता दैनिक सामनाला विचाराल तर मला विचारताय, ज्यांनी भविष्य विचारलंय त्यांना विचारून घ्या ना. मी परवाच सांगितले की भारतीय जनता पक्ष कदाचित त्यांच्याकडून यादी फायनल करून घेत असेल आणि मग कारवाई होत असेल.
दोन्ही ठाकरेंची काल पुन्हा एकदा भेट झालेली आहे. लोक त्याच्याकडे तर्कवितर्क लावत आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांवर मोठा परिणाम पडेल असं म्हटलं जात आहे. तुम्ही कशा पद्धतीने बघताय दोन्ही ठाकरेंच्या भेटीकडे?
असं दोन भाऊ एकत्र आल्याचा आनंद त्या दोघाही भावांनी व्यक्त केलेला आहे. त्याच्या पलीकडे आपण काय बोलावं? पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत आहे, आमची महायुती मजबूत आहे आणि कोणी एकत्र आलं, हे का एकत्र आलं याचा विचार आपण केला. हे एकत्र येण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. जेव्हा त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे, पक्ष च्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला, तेव्हा वाचण्यासाठी शेवटची धडपड चालू आहे सगळ्यांची.